आज तो दिल मुबारक, ईद मुबारक, सबको गले लगा कर मिलने वालों मुबारक.
आपल्या रूढी परंपरेनुसार दरवर्षी आपण अ, ईद साजरी करतो आणि आज सुद्धा या ईदगाह मैदानवर मैदानावर ईद निमित्त आमचे सगळे मुस्लिम बांधव या ठिकाणी एकत्रित येत असतात. त्यामुळं त्यांना मी माझ्या वतीनं ईदच्या लाख लाख शुभेच्छा व्यक्त करतो आणि अल्लाह ताला त्यांच्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी प्रदान करो या अल्लाह तालाला प्रार्थना करतो. Thank you.